पप्पी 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 द्या, पप्पी द्या, पप्पी. हा.
बापूजी दादा, बाय बाय.
संजू दादा बाय बाय. ए थांब ना, कपडे दाखव. ये करला. नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचा आपला डीजे सँडी ब्लॉग या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल. मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल, गणपती बप्पा मोरया. तब्येत माझी खराब आहे पण मी आहे ठीक आहे. तुम्हाला सांगितलं मी मस्त आहे म्हणून. तब्येत एकदम खराब आहे, सर्दी खाशी डोका ताप कालपासून येते मला. तर म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवदर्शन करणार आहे, ताईकडे जाणार आहे, अं, अजून साडू वगैरे आहेत त्यांच्या तिकडे जाणार आहे पाया पडायला. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डेकोरेशन आणि गणपती बप्पा बघायला भेटतील दर्शनाचे. तर मी, दादा, वहिनी, बच्चा पार्टी ना बायको आम्ही चाललो आहे आता दर्शनासाठी. फटाफट जाऊन येईन. आज गणपती बाप्पाचा तिसरा दिवस आहे, तर जाऊया आपण मस्तपैकी. कशी आजची व्हिडिओ बनते बघूया ना. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून टाका. लाईक केल्यानंतर आम्हाला व्हिडिओ बनवण्यास खूप मदत होते, मोटिवेट होतो आम्ही तुमच्या एका लाईकने, एका सबस्क्राईबने. तर चला जाऊया आता आपण. तर काय आलो आहे आता मी मिठाई घ्यायला, देसी गावला पोचलोय. भरपूर ट्रॉफिक पण होती ना, दादाला थोडंसं काम पण होतं मध्ये. आता मिठाई वगैरे घेतो ना, हार पण घ्यायचे आहेत आपल्याला, हार पण घेऊ आपण.
बोलो बस.
हे कैसा है गुलाबजामुन?
सत्तर रुपये पाव किलो.
और ये वाला?
गोल वाला सेम सेम सेम.
हाँ, और ये
क्रीम वाला अस्सी रुपये पाव किलो.
तो एक काम करो, दो पाव दो ना, अलग अलग. हाँ, तर मंडळी आपण घेतलेत गुलाबजामुन घेतलेत आपण. एक ताई सांचे इथे ना, एक सासूरवाडीला माझे. अजून साडूंच्या इथे जायचं होता पण त्यांचा दादा सांगता का नाही कॅन्सल करायचा प्लॅन, तर मग काय हरकत नाही, राहू दे. हा कितीला? हा
सत्तर.
दोन दे ना. हा वाला, हा
दीडशे दीडशे.
हे वाला दे. तर काय हार वगैरे घेतलेत, मिठाई पण घेतले. आता जाऊया त्या साईडला. दादा पण काहीतरी घेत होता. अरे दादा पण काहीतरी घेतो. काय घेते यांच्या?
फ्रेश माल.
फ्रेश माल, फ्रेश आहे का?
हाँ, अभी बनाया, अभी तेल गरम है.
ये कब बना है? मेरे मुंह पे मार दो फिर.
तर मंडळी दादाने वेफर वगैरे घेतले खायला, चकल्या वगैरे घरी पाहुणे वगैरे येतात त्यांना लागतात ना, त्यांना वगैरे घेतले दादा.
ये भी आप ही बनाते हो?
आणि आता इथून जाऊ आपण ताईची इथे पहिला, मग तिथून जाऊया आपण माझ्या सासूरवाडीला.
ये कितना दिन रहता है?
तर गाईज तुम्ही बघू शकता आपला बच्चीला भाचीला माझ्या डाळ फांटेस वगैरे आणि किटकॅट वगैरे थोडंसं काय खाऊ घेतलं त्यांना, मग त्यांच्यासाठी घेतलंय ना, आपल्या पोरांसाठी पण घेता आता जरासा, त्यांना पण खायला काहीतरी घेता. आता पोचू आपण पाच मिनिटामध्ये पोचू आपण त्यांच्या घरी. आणि ताईने घेतलेले कपडे पण दाखवता, म्हणजे बाबूसाहेब कपडे पण घातलेत, भारी आहेत. ताईने गिफ्ट म्हणून घेतलेले त्यांना गणपतीमध्ये, ते पण तुम्हाला दाखवतो. म्हणजे मोठं भाऊ घे वा वा बघ ऋषिका बघ. ए बाबू इकडे इकडे आयुष्य डीजे सँडी ब्लॉग. थांब बाबू बाबू असती असती. ए बघ ए थांब ना, कपडे दाखव. जे परला काय माणूस आहे रे तू पण. मग बघा त्याला केला काम, काय माणूस सांगता असती जल पडला ना या सरकल्या बाबा ये इकडे
दुसरा अच्छा
ये दुसरा त्याचे कपडे धुवा, अजून कपडे धुवा.
दादा बरं ना?
घ्या दे बाबूला ना, तुला आहे का? आले आल्या लगेच जेवायला घेतल्या बाबा. ईशा लगेच निघायचं आपल्याला, जेवाताना लगेच निघू आपण. जेवणाला पापड दाल हे या काही मला माहित नाही कणाची भाजी बोलतात, गवार वाटाणा स्वीट्स मध्ये काय दिलेत, अजून हे मिरच्या वगैरे.
गवार.
फटाफट जेवायचा ना लगेच निघा जाईल. काय बोलता अजून आपल्याला जायचं सासूरवाडीला. बघू शकता डॉक्टर आपल्या आता घरीच आहेत, ताईची मिसेस. त्याने गोळ्या दिलेल्या आहेत दादांसाठी खास. काय काय दिलेत बघू, दाखवू का जरा ह्या गो हा
अरे घसा दुखतो त्याचा, त्याच्यासाठी यांचा पण दुखत होता म्हणून कवा आणलेले आहे.
घरामध्ये डॉक्टर डायरेक्ट तयार केले, वकील डॉक्टर विक्टर सगळा सगळे ए टू झेड. जेवण वगैरे झाले आमचं ना, बसलो आता. आता निघू इथून थोड्या वेळामध्ये. बघू शकता बघा गाईज कपडे बघा ताईने घेतले, आत्याने त्यांच्या आत्याने कपडे घेतले, कसे मस्त दिसतात ना. हा एकदम हिरो ना हो ग. या पार्सल ताईने मागवले ना किंवा. चला तर गाई जाऊया आता आपण घरी, कारण की घरी बोलता हो सासूरवाडीला जाऊ, टाइम जाम होला, पावणे चार वाजत इथंच. ए तर जाऊया आता. आता जेवण वगैरे करून झाला, निघलो आता ना, उशीर पण झाला, अजून तिकडे पोचायचा पण आपल्याला टाइम होईल, जाम टाइम होईल ना. परत तिथून आल्यावरती बहुतेक मला असं वाटतं की बायकोला ना म्हणा साडूंची तयार जायला लागेल, तसंच काहीतरी करायला लागेल. पाऊस नाही पडला पाहिजे, बाकी दुसरा काहीच नाही. भाऊजी टाटा बाय बाय. सासूरवाडी आलो ना, इथे जागा नसते गाडी लावायला. बघ कशी लावली गाडी इकडे, लई प्रॉब्लेम होते गाडी लावायला इकडे. चला आता जाऊया आपण आपल्या सासूरवाडीकडे. पहिल्यांदा तुम्हाला बघायला भेटेल माझी सासूरवाडी. काय ग हा ना, काही नाही, पोर सोन्यासारखे भेटले, बस झालं आपल्याला.
हो.
सगळे घराशी लेणं देणं नाही आपलं, नाही का. चला बघू शकतो माझे सासरे बुवा. आईला सगळ्या गल्ल्या माहिती आहे ना कुठे जायचं. तो बघ गेला बघला का, यो वा गेला, त्याला बरोबर माहिती आहे घर कुठे ना कुठे नाही.
हा, त्याला परफेक्ट माहिती आहे बघ ना घर.
<laughs> हा खोलली खोलली गाडी पण. तर चला काय जाऊया आता, दर्शन वगैरे घेतलं सासूरवाडीला पण, आता इथून डायरेक्ट घरी जाऊ आपण, बघू. आणि साडूंच्या इथे पण जायचं आहे आपल्याला, तर बघू कसं, जर मला जमला तर मी एकटा जण, बायकोला यायचा असला माझ्या बरोबर तर माझ्या बायबर माझ्या बरोबर बायको पण येईल, नाही तर सासूरवाडी इथं साडूंच्या इथं मला ना दिव्याला जायला लागलं असं वाटते माझ्या, असा अंदाजा मला असंच वाटत होता. दिव्यानं मी जाईन, पिऊ नाही येणार, कारण की बाजार पण करायचा आहे त्याच्यासाठी, मग यावी जातील, पण मी जाईन तिकडे साडूंच्याकडं. चला आता इथून निघता मी.
पप्पी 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 द्या, पप्पी द्या, पप्पी. हा
रज्जू दादा बाय बाय.
काय?
हा मामाला पप्पी द्यायचं, मामा मामा तो मामा तिकडे बघ, इकडून ये सांगता इकडून. <laughs> बाई कवर चाप्टर बाई. <laughs> चला आपा, चला चला बरं,
गणपतीला या.
चला जाऊया आता घरी. गाईज जस्ट नाव घरी, आताच पोचलो घरी. उचल ना झाकण उचल.
आलो आता घरी, आता फ्रेश वगैरे होतो, मग लगेच छोटू आला का मग आपण परत जावं लागेल साडूंच्या इथं. हा का व्हिडिओमध्ये बनू राहा तुम्ही, काय बोलता, सोडून जाऊ नका.
साडीकडे गेलं ना.
ही इकडं आरती चालू आली इकडं <laughs> टीव्हीला, टीव्हीला आरती चालू नाही.
उषा ताईचा पोऱ्या दिसला असं कर.
आपले गणपती बाप्पा बघू शकता, कसं वाटतंय आपल्या गणपती बाप्पा कमेंटमध्ये नक्की सांगा.
उषा ताईचा पोरा दिसला असेल, तिसरीत होता तो.
पाहुणे आले मग, पाहुणे आले मग, पाहुणे.
आई देव बाप्पा, ए देव बाप्पा, तो देव बाप्पा, तो देव बाप्पा.
व ए शिया, ए शिया, ए अरे अरे अरे
हाय बाबा.
शिया आली.
बरी ना मग, तुमचीच वाट बघत होतो मी.
हा बरी आहे बरी. हा आमचं नक्की नव्हता
हाय. ए अगरबत्ती लाव.
मग
आज, नक्की नव्हता.
हा
अच्छा.
तर गणपती बाप्पा बोलतो ये आता आरती नंतर नंतर तिकडच्या नाही राहत पण काय नाही.
रामदेच है त्यावेळी काय गेली
ए ए बाबू, ए बाबू,
सावंत
दीदी? ए दीदी, मामाच्या इकडे बघ, मामाच्या इकडे बघ.
इकडे बाय, इकडे बाय, इकडे बाय.
तर बघ अगं बघ
ए भाऊ कधी
काय पाहिजे, काय काय पाहिजे तुला?
बघू दे इकडे कधी.
एकटी झाली का?
ये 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 ये, तुला आंबा दाखवू दे, आंबा दाखवू दे, ये ये आंबा दाखवू दे.
हा मी मगाशी गेली अगोदर चाललेली.
येतच नाही, ये आंबा दाखवू दे.
असे कसे गो? काय पाहिजे तू, काय पाहिजे, काय? मम्मी नको. जय सद्गुरू, जय सद्गुरू.
आई तिकडेच आहे, आई सासून तुझे जाऊ नको तो आज.
मा
बाय बोलतो आता भावा मग कामाला मम्मी
हा ये बाबा, ये बघ.
ही कोणची पाहुणे तुम्हाला दाखवता, अजून पाहुणे गेली नाही.
आता ती पाहुणे लगेच मांडेल बसली आमची मोठी आपली नक्की नव्हता ना
हो.
हा अगं बसत आहो ग
माझं. चला समोर
ही को ही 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 कोणची पोर तुम्हाला थोड्या वेळानंतर समजेल का.
आय माझ्या बसत
पक्की पक्की.
भयंकर.
इकडे जोर लागेल जमलं बघा.
बाकी ताप येत होता ना, आता काय वाटतं मग करे
राहू दे, नको काढू बाबू, नको काढू, नको काढू, थंडी वाजते,
ए बाईचं सासूचं दोन बारा
हा
थंडी वाजते.
ऑपरेशन केला.
मी चाललो होतो तिकडे, मी
हा
तिला हे दे, दे
बोलतो भाऊ बी कामाला असेल आणि बी बांधला दोन्ही एकच ना, तर मग परत केलं राहते.
घे बाबू, थांब ना, दे ना,
इथे यायची होती ना, इथे यायची होती वस्तीला.
हा
दे बाबू.
कोण असली ना कोणती प्रत्येक ठिकाणी तिला जमत तिथे दोन दिवस कसं तरी करते.
मग तिथं होत्या ना त्या बी.
थांब बाबू, नको.
बाबा ग बाई
बाबा
बाबू नको
ग.
बाबा नाही, पप्पी
तिला आवरू नाही,
पप्पी घेतले, पप्पी घेतले.
देतो तो बाबा.
पप्पी नाही आवरत, पप्पी नाही आवरत, नको पाणी मला,
पप्पी नाही आवडत तुला बाबू.
नको बाई पाणी जा.
नको आता आता
ए दीदी तू पिते का? बाबा ये बघ लगेच तुला बरा आला बघ.
अरे जरा नीट ना.
ए पिक्चर भारी आहे ग, मस्त.
थांब बाबा.
ए बाबू,
अरे साडी बेडीवर बसले.
नाच का दीदी, नाच, थांब नाचेल थांब.
बाबू तू सोड, तू सोड,
त्यानं मजा द्या, मावर द्या बारीक पोराचं.
नाच.
नाच दीदी.
ये यो बाबू, यो डान्स तरी के
हा या हा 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 या.
सांगते.
ए राहुल इकडे बघ, राहुल ना ती अश्लेषा, तिचं नाव अश्लेषा और ये इनका बच्चा है. लपले बघ गौरी. तर काहीच आता पाहुणे सुद्धा गेलेले आहेत आणि जेवण वगैरे सुद्धा झालंय आता आमचा. आणि साडूंच्या इथे जायचा पण कॅन्सल झाला, कारण की उद्या जाऊ, पाहुणे आलते म्हणून काय गेलो नाही. आता वाजले, आता दहा वाजत आले, त्याच्यामुळे गेलो नाही. पाच दिवसाचे आमचे गणपती आहेत, मग आता उद्या नाही तर परवा जाऊन येईन, म्हणजे काय टेन्शन नाही. उद्याच जायला लागेल कारण उद्या चौथा दिवस आहे ना, पा पाचवा दिवस आहे. तो ए कधी दिवस आहे यायला? सात दिवस आहेत ना?
सहा सहा दिवस
सहा दिवस आहेत, काय टेन्शन नाही. आपण व्यवस्थित म्हणजे टेन्शन नाही, आरामात जाऊ आपण, काय हरकत नाही, नाही का?
गुरुवारी जातील ना देव.
नंतर साडून सांगलं नाही का मी येणार होणार, तर आली वाट बघत असते त्यावेळी माझी. तर म्हटले जाऊ दे, चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, गणपती बाप्पा मोरया, बाय बाय.